जालना लोकसभेची प्रचाराची रणधुमाळी सध्या स्थितीमध्ये चालू आहे. अशामध्ये सर्व जे उमेदवार आहेत ते आपापल्या पक्षबांधणीमध्ये प्रचारामध्ये आपल्याला व्यस्त असताना दिसत आहेत. मात्र सर्वसामान्यांच्या काय अडचणी आहेत, काय प्रतिक्रिया आहेत हे जाणून घेण्यासाठी आपण एका वस्तीवर आलेलो आहोत. आपल्यासोबत या ठिकाणी आपण पाहतोय की काही महिला या ठिकाणी दिसत आहेत. ताई, काय सांगा, काय तुम्हाला कुठल्या अडचणींचा जालन्यामध्ये समस्यांचा सामना करावा लागतोय?
आम्हाला ना पाण्याची लय अडचण आहे. इतकं गढूळ पाणी येतं, लय खराब पाणी येते. 2 दिवस तर पाणी खराबच असते, मग नंतरून चांगलं पाणी येते. पण पाण्याचं इतकं पाणी पिलं की आजारी पडायचा वेळ येतोय. तर हे जे आमचे लांडगे साहेब आहेत ते आम्ही त्याला मतं करणार आहे, तर ते आमची सगळे दूर करणार आहे.
बरं, या ठिकाणी तुम्हाला कोणत्या कोणत्या आणखीन समस्यांचा सामना करावा लागतो, तुम्हाला याविषयी काय वाटतंय?
मला असं वाटतंय हे रोड पण चांगले करून घ्यावा, काय घरकुल काय द्यावा त्यांना, ते घरकुल पण द्यावा आम्हाला. आमचं म्हणणं असं वाटतं.
या अगोदरचे खासदार या ठिकाणी तुम्हाला कधी भेट दिली होती? कुठल्या समस्यांचा त्यांनी कुठला वाटतं तुम्हाला काही समस्या तुमच्या निराकरण केल्यात म्हणून?
काहीच नाही केली आतापर्यंत, आमचं काहीच नाही त्यांना कल्याण केलेलं. आता हे जे काय करते तर हे आम्हाला यांची गॅरंटी, हेच करणार आमचे काम.
अच्छा, तर तुम्हाला काय वाटतं आता यावेळेस कोण खासदार तुम्हाला आवडता खासदार कोण आहे?
आम्हाला हे थापीवालेच आहेत, लांडगे साहेबच आम्हाला आवडते, आम्ही त्यालाच मत करणार आहे.
अच्छा, काय कामं केली तुम्हाला काय वाटतं त्यांनी?
त्यांना आमचे पहिले भरपूर कामं केले. आम्ही जे सांगतो ते आमचं ऐकतात, आम्हाला किराणा देतात, आम्हाला जे मागितलं ते आम्हाला देतात.
अच्छा, आपण पाहतोय की कुठेतरी नाविन्यपूर्ण चेहरा लोकसभेसाठी असावा असं मत महिलांकडून व्यक्त होतंय. काय सांगाल ताई, तुम्हाला काय वाटतंय या जालना लोकसभेसाठी कोण तुम्हाला काय अडचणीचा, कुठल्या अडचणीचा तुम्हाला सर्वप्रथम सामना करावा लागतोय?
पाण्याचंच.
बरं, पाण्याव्यतिरिक्त आणखीन काय अडचणी आहे जालन्यामध्ये?
रस्त्याचे आहे, दुसरं काही नाही.
बर, दुसरं काय नाही. तुम्हाला काय वाटतंय तुमचा आवडता खासदार कोण असायला हवा?
हेच भाऊ असं थापीवाले,
बरं, दुसरं काही अडचणी आहेत तुम्हाला या व्यतिरिक्त अडचणी सोडवण्याचा या अगोदरच्या खासदारांनी काही प्रयत्न केलेला आहे?
दुसरं काही नाही, काहीच नाही केलेलं, हेच भाऊ करते.
बरं बरं, या अगोदरचा खासदार कोण आहे हे तुम्हाला माहिती आहे का?
नाही.
नाही. खूप दुर्दैवी असा प्रश्न आहे की जालन्याचा खासदार कोण आहेत या महिलांना आणखीनही माहित नाहीये. या ठिकाणी आपण पाहतोय की काही महिला आहेत ज्या मध्ये आहेत. ताई, काय वाटतं तुम्हाला, कोण तुमचा कौल असेल, कुठे कौल आहे तुमचा, कोण आवडता तुमचा खासदार आहे, काय सांगाल?
प्रथम लांडगे साहेब खूप काम करतात. जसं गाय गरिबाला बी मदत करतात, ते पैसे आले द्यायला लग्न कार्याला. आम्हाला इकडं म्हणजे पाण्याची पण सोय नाही आहे आमच्याकडं, पाण्याची पण सोय नाही आहे. परत हे रोड असे की म्हणजे हे झालंच पाहिजे, आम्ही थापीलाच मत देणार.
बर, या अगोदरचे खासदार कोण आहेत तुम्हाला माहित आहे का?
भरपूर
नाही. कधी खासदार आले होते तुमच्याकडं?
नाही, कोणीच नाही.
बर
ते लांडगे साहेब आहे.
बरं, महिलांना काय समस्यांचा अजून सामना करावा लागतो?
म्हणजे आम्हाला खूप त्रास होतोय ना पावसाळ्यात, हे नळाची सोय नाही, पाण्याची नाही.
बर, आणखीन?
भरपूर जसं रोड व्हावं इकडं, नळ यावं.
ते गायगरिबासाठी पण खूप कामं करतात, लग्नाला याला पैसा देतात.
आणखीनही काही महिला या ठिकाणी आपल्याला आपण पाहतोय. काय सांगताल आजी, काय तुम्हाला कुठल्या अडचणींचा सामना करावा लागतो जालन्यामध्ये?
आम्हाला रोड नाही, नाली नाही, पाणी गढूळ येते 15 दिवसाला, राशन दुकान नाही, लाईन नसती आणि बऱ्याच समस्या आहेत आमच्या. वयोवृद्ध महिला आहे त्याला पगारी नाही. आम्हाला सगळं काही जवळ पाहिजे. ते लांडगे साहेब करायसारखे आहेत, आम्ही यांनाच देणार आहेत मतदान.
बरं, या अगोदर तर कोणी खासदार आलं होतं तुमच्याकडं?
कोणीच आलं नाही, आम्ही ओळखतच नाहीत कोणाला, आम्हाला माहितीच नाही.
बरं, जालन्याचा खासदार कोण आहे तुम्हाला माहिती आहे का? बरं, काय आणखीन समस्या आहेत तुमच्या याविषयी काय सांगाल?
आमच्या बऱ्याच समस्या आहेत. आम्हाला एखादं हॉस्पिटल पाहिजे जवळ, वयोवृद्ध तर लांब लांब नेणं लागते, शाळा पाहिजे, बरेच काही पाहिजे आम्हाला. सगळ्या महिलांना गावातच जाणं लागतंय ना, आणि रोड नाही बराबर, सगळं काही शाळा पाहिजे मुलांना जवळ.
पाण्याच्या समस्या कोणी सोडवल्यात का आतापर्यंत तुमच्या?
नाही ना, सोड नाही, गढूळ पाणी येते सगळं. 15 दिवसाला येतं, नालीचं पाणी येतं, सारा वास येतंय.
आपण पाहतोय की ज्या नालीच्या समस्या आहेत, पाण्याच्या समस्या आहेत, ह्या जालन्यामध्ये कायम आहेत. आणखीनही काही महिला या ठिकाणी आहेत.
घरकुल पाहिजे आम्हाला.
आपल्याला ताई काय सांगाल, काय वाटतं कुठल्या अडचणीचा जालन्यामध्ये समस्येचा सामना करावा लागतोय?
इथं पाणी 15 दिवसाला येतं आणि पाणी आल्याच्या नंतर बी 2 तास पाणी चांगलं येत नाही आणि नंतर लोक लाईट काढून टाकते. ते पाण्याची एक समस्या आणि एक लाईटीची समस्या. रोड नाही, नाल्या नाही. एखाद्या बाईला डिलिव्हरीला जायचं असेल तर पटकन त्या खड्ड्या खुड्ड्यातून गाडी जायची म्हणलं तर ती बाई मरण. असं इथं एक खासदार कोण आहे हे सुद्धा आम्हाला माहित नाही आणि खासदार आतापर्यंत आमच्याकडे आले बी नाही आणि कोणती आमची जी समस्या आहे ती सुद्धा जाणून घेतलेली नाही. आता आम्ही काय करणार आहे ह्या वर्षी, आता अपक्ष जे रतन भाऊ लांडगे उभं राहिलेले आहेत ना, त्यांनाच मतदान करणार आणि आम्ही त्यांनाच निवडून देणार ह्या वर्षी.
बरं, महिलांच्या काही समस्या या अगोदरच्या खासदारांनी सोडवल्यात आहेत का तुमच्या?
काहीच नाही. आतापर्यंत आम्हाला खासदारच कोण तर माहित नाही, तर समस्या काय सोडवणार ते आमच्या. त्यामुळे आता आमच्या समस्या आणि गोरगरिबासाठी ते कधी बी अर्ध्या रातचं 12 वाजता जरी आम्ही त्यांना कॉल केला तर ते त्यांचं घरातून बाहेर येऊन आमची काय जी मदत आहे ती मदत करतात. आणि हे खासदार आम्हाला तिथं गेलं तरी तर ते म्हणते मुंबईला गेले, कोणी दिल्लीला गेले तरी आमचे एखादा माणूस जरी मरून पडत ते आमची कोणतीही मदत करीत नाही. त्यामुळे आता हे गरिबाचे कैवारी आहेत आणि आम्ही त्यांनाच मत देणार, आम्ही दुसरं कोणाला मतदान देणार नाही.
आपण पाहतोय की जे अपक्ष उमेदवार आहेत ते त्यांनाच आम्ही मतदान करू, कारण त्यांनी अनेक ज्या समस्या आहेत त्या सोडवलेल्याच यांच्याकडून म्हटल्या जात आहे. मॅक्स महाराष्ट्रासाठी मी अजय.